हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय. नाशिक जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी नाव काढलं. नाशिक जिल्ह्यातला मराठा ताकदीने एकजूट झालाय. सगळ्या राज्याला तुम्ही आज दिशा दिली. जातवान म्हणजे काय, कट्टरता म्हणजे काय आणि कडवटपणा म्हणजे काय हे आपण आज राज्याला तुम्ही नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध करून दिलं. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांचा गर्व वाटेल इतक्या ताकदीनं तुम्ही एकत्र आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मला कधीच करावं वाटत नाही ते आज करावं वाटतंय. आज तुम्ही मराठ्यात बळ वाढवलं, मराठ्यांची कॉलर टाईट केली, तुम्ही आज सिद्ध केलं. आता लेकरासाठी लढायचं, जातीसाठी लढायचं, नेत्यासाठी आणि पक्षासाठी लढायचं नाही, हे नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध केलं. लोक म्हणायचे मराठा समाज एक येत नाही पश्चिम महाराष्ट्रातला, तुम्ही तर मराठवाड्यापेक्षाही ताकदीने एकत्र आलात. आणि ते तुमच्या जिल्ह्याला लागलेली साडेसाती ते सगळ्या दुनियाचं दलिंदर ते म्हणताय मनोज जरांगेला म्हणा फक्त 8 सीटा निवडून आणून दाखवा. तो या जिल्ह्यातली इतकं बळ तू माया काय नादी लागतोय, तू एकदाच माया नादी लागला तर तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी.
आणखीन तरी शहाणा वय भाऊ, तो आत्ताशी नाकावर चष्मा आलाय, तो तोंडावरच येणार आहे आता तो चष्मा. असला शहाणा तर राह नीट, नसला तर तो सरशी देवेंद्र फडणवीसचा सुद्धा पक्ष तू संपून टाकशील. ते देवेंद्र फडणवीस बी कमी येड्या करतं का मग? त्या छगन भुजबळचं ऐकून
येडाच तो.
ते पाऊस आल्यावर नसतो का एक खांड चलवतो बघा जनावराचा, आणि त्याच्यावर माग माग चालणारं वासरू असतं.
लाळ घोट्या, लाळ घोट्या.
तसा खेळ देवेंद्र फडणवीसचा झाला सध्या. गळेल वासरू असल्यासारखं त्यांनी छगन भुजबळच्या मागा मागा चलत आहे. त्या छगन भुजबळने सगळी शिवसेना मोडून टाकली, राष्ट्रवादी मोडली, आता नंबर आहे देवेंद्र फडणवीसच्या भाजपचा. तरी यांच्या लक्षात यायला याच्या नादी नाही लागायला पाहिजे. आता माया नादी लागला त्याची एवढी फजिती चालली. मला जवळ उभा राहून बोलता तर तवरच बोलणार आहे बरं का मी. कमरात जर चमक निघायला लागले ना.